हो हो, हिला काय येतं रे?
अगं आई, गावातील पोरी तर गावरानीच आहे.
हिला काही स्वयंपाकातलं येतं? तुला येतं का भाकर? What is भाकर?
अगं अशी कशी ग तुझी सून, तिला भाकर सुद्धा येत नाही.
अगं ती विदेशातली आहे. बघ ना, ह्याच पोराने मला सांगितलं मी शिकतोय आणि बघ काय केलं आता.
अहो पाटलीनबाई, एवढ्या मोठ्या घराण्याची सुनबाई म्हणल्यावर तिला भाकरी वगैरे यायलाच तर पाहिजे.
तुला येतं का भाकर?
पूनम.
My mother telling make a bhakar.
What speak mother?
My mother is telling a bhakar.
Okay okay, I understand. चल आता करायला लाव भाकर.
ए मी बोलू नको. ए फिरते मी. अहो अशी कशी तुझी सून, तसं भाकर पण येत नाही. मोठी माणसं होती, माया सुनीला भाकर येते, पाय आता भाकर पण येत नाही.
आता ग बया, काय चाललंय हे? नवीनच लावलंय या पोरांनी तर.
बया बया, काय चाललंय हे पाटलीनबाई? हे भाकर करत आहेत की नाचत आहेत? अशी कशी भाकर करतात? अरे विनायक, अरे ए विनायक, अरे पोरा जरा बघ. वा रे वा, काय चाललंय इथे? भाकर करत आहेत की नाचत आहेत? अरे पोरा जरा बघ, वाड्यातील बायका कशा बघते. अरे पाटलांच्या घराण्याची अशी परंपरा नाही, पाटलांच्या घराण्याची अशी परंपरा आहे, सकाळी पाचला उठून बायका छान अंगणात पाणी शिंपून रांगोळी काढतात. आणि तुझी बायको काय सकाळी अकराला उठते, उठल्या उठल्या मोबाईलचे ठिपके जोडते. नको नको. आणि तुला ती काय म्हणती रे, वॉटिंग डिसिंग मदरिंग, काय हे काय चाललंय?
अगं आई, ती विदेशातून आली आहे ना, तिला काय कळतं भाकर म्हणजे काय?
बघ आता मी भाकर करते कशी, तिला पण सांग तुझ्या भाषेत, ते मला नाही येत. वॉटिंग थिंकिंग फुटिंग ते मला नाही येत.
बरं.
ए नीचे गेटिंग, हमारे इसमें ऐसा ऐसा पीठ डालती, फिर उसको ऐसा ऐसा करती, समझी? फिर उसको ऐसा ऐसा करके ऐसे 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 डाल डाल. अरे बापा, हे तर सगळं खाली खराब करत विनायक जरा तू समजव तिला. बघ बाई, आमच्या इकडे असं हळूहळू करते.
पाटलीनबाई, तुम्ही तर सुनी पुढे काम करत आहात. एवढ्या मोठ्या घराण्याच्या तुम्ही पाटलीनबाई आहात आणि तुम्ही सुनी पुढे भाकर कशाला करत आहात?
अगं तिला ती विदेशातली आहे, तिला काय कळणार बाई. बघ ना, ह्याने पिझ्झा बर्गर वालीच आणली.
अहो पाटलीनबाई, तुम्ही तर कधी घरची कामे केली नाहीत, आता तर तुम्ही भाकरी करत आहात, ते पण तुमची सून आल्यावर.
अगं तिला समजवते.
भाकर तर
भाकर तर दाखवा कशी बनवली तुमच्या सुनेनं.
बया बया, ही काय वाकडी तिकडी भाकर? अशी भाकर बनत असते का?
हे भाकर नाही आपलं
भारताचा नकाशा दिसायला ते.
हा नाही ग, तिला कळत नाही सध्या. ती आता तुम्हाला हळूहळू शिकता शिकता शिकेल आणि एकदा तिच्या हातचं तुम्हाला खायला सुद्धा देईल. आता तू घे बाई उखाणा, सर्व बायका जमा होतील.
हो बाई हो, घे ग एक उखाणं घे, चांगलं जबरदस्त उखाणं घे.
नदीच्या काठी कृष्ण वाजवते बासरी, नदीच्या काठी कृष्ण वाजवते बासरी, वनायकाचे नाव घेते मी आले शास्त्री. अगं बाई, त्याचं नाव वनायका नाहीये, त्याचं नाव विनायक आहे. बाई त्याला वनायक वनायक काही म्हणू नकोस, तो माझा लाडका विनायक आहे. तू कुठली बाई काही बोलते त्याला?
पाटलीनबाई, तिला आता घरात घ्या. आज आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करूया.
हो हो, घ्या तिला, करायला लावा तयारी.
चल ग सुनबाई, आज आज आपल्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, चल घरामध्ये.
बायांनो व्हा ग गोळा, आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम घेऊ.
या ग बायांनो, आज आमच्या घरी, आज पाटलीनबाईच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, सर्वांनी इथे बसा. बसा ग बाया हो पटापट. इकडे ये ग सुनबाई. ते हळदी कुंकू घेई इन बा बायांना लावीन. What pot हळदी कुंकू ते तिच्या हातामधलं घेईन आणि सगळ्या बायांना लावीन जाईन.
अगं असं खाली नसतं फेकत.
तुला समजत नाही का ग ते हळदी कुंकाचं खाली फेकत असते का? चला ग सगळ्या बायांना एक एक नाव घ्या तुम्ही आता तुमच्या नवऱ्याचं.
चंदनाच्या ताटात मटणाचा रस्सा, चंदनाच्या ताटात मटणाचा रस्सा, मी सासरी नंदायला जात नाही, बोंबलत बसा.
काळी घोंगडी पट्ट्या पट्ट्याची, काळी घोंगडी पट्ट्या पट्ट्याची, हाऊस माझी एका रट्ट्याची.
गाजराचा हलवा करते खिसून खिसून, गाजराचा हलवा करते खिसून खिसून, राव बसली रुसून तमीच खाया चाटून पुसून.
केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, कसं ग माझ्या नशिबात भेटलं असं काळं बेंद्र.
पिंपळाचं पान हाले डुलू डुलू, पिंपळाचं पान हाले डुलू डुलू, आमच्या रावाचं नाव आहे उंदराचं पिल्लू, आमच्या रावाचं नाव आहे उंदराचं पिल्लू.
एक होती चिऊ, एक होती खाऊ, आमच्या याचं नाव घेते आता डोकं नका खाऊ.
पाट बाय पाट चंदनाचं पाट, पाट बाय पाट चंदनाचं पाट, आमचे हे नुसत्याच फिरत राहतात, घालू का त्यांच्या पोटात लाथ.
सुनबाई घे ग नाव.
डव साबणाला येतो लई फेस, डव साबणाला येतो लई फेस, आमचे राव आहेत बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावरच नाहीत केस.
घे ग तू घे आता उखाणा. नको नको तू पण घे. मुंबईहून येताना आमची पहिलीच बस सुटली, मुंबईहून येताना आमची पहिलीच बस सुटली आणि माझ्या रावाची पॅन्ट मधातच फाटली.
छान छान छान. विनायक चल आता तुम्ही दोघं सोबत या, सर्वांना नमस्कार कर. अगं जरा खाली वा. बाय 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 बाय, असा कसा नमस्कार असते बाप्पा तुमचा?
विनायक, तू आता नाव घे.
आडगाव आडगाव गेलो, पडगाव गेलो, मुलगी काय सुंदर मिळेच ना. आडगाव गेलो, पडगाव गेलो, मुलगी काय सुंदर मिळेच ना. गेलो पिपरी आणली झिपरी, गेलो पिपरी आणली झिपरी, तिचं ना माझं काय जमेच ना, तिचं ना माझं काय जमेच ना. बस झालंय, बस झालंय.
धन्यवाद.
धन्यवाद.